Chandur Bazar तालुक्यातील लहान राजुरा येथील सरपंचा पल्लवी वाटणे यांचे पती राहुल मधुकर वाटणे यांनी शेतकरी रोशन राऊत यांना बेदम मारहाण केली. गेल्या कित्येक दिवसापासून राजुरा येथील सरपंचा यांचा गावामध्ये बोगस कारभार सुरू आहे. गावांमध्ये सामाजिक वनीकरण विभागाला न सांगता शेतकरी रोशन सुधाकर राऊत यांच्या शेतात झाडे लावण्यात येत होते, पण हे शेत शासनाचे नाही हे रोशन राऊत यांनी विचारले असता सरपंच यांचे पतिदेव राहुल वाटणे यांनी रोशन राऊत याला बेदम मारहाण केली. ग्रामपंचायतने खोटा ठराव देऊन सामाजिक वनीकरण यांना चुकीची माहिती देऊन सार्वजनिक जागा नसताना खोटा ठराव देऊन झाडे लावण्यात येत होते. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला व पुढील तपास सुरू आहे.
देवनद आहे. देवनदीवर जलसंधारण विभागातून तीस लाखाचा बंधारा टाकण्यात आलेला आहे. त्या बंधाऱ्यालगतची जी शेती आहे हे सर्व नवदा शेतकऱ्यांची आहे. त्याच्यावर ग्रामपंचायतनं स्वतःची मक्तेदारी दाखवून ठराव देऊन त्या मातीवर सामाजिक वनीकरणाच्या झाडं लावण्याचा कट कारस्थान केले. गड्डे खोदले, शेतकऱ्याला भूलथापा देऊन का हे एम आर ई एस किंवा असे शेतीचे झाडं आपण लावू बा. पण ज्यावेळेस बोर्ड लागलं का हे सामाजिक वनीकरणात झाड आहे, तर शेतकऱ्याच्या लक्षात आलं का हे तीन वर्षासाठी झाडं लावणार आहे आणि याच्यावर हे झाडं हे सर्व सार्वजनिक मालमत्तेचे असून शासनाच्या मालमत्तेचे असून हे आपल्या शेतकऱ्याशी काही लेनदेन नाही. आणि ते शेतकऱ्याने विरोध केला असता सरपंच पल्लवी वाटाणे यांचे पती राहुल मधुकरराव वाटाणे यांनी शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला केला. शेतकऱ्याने जाब विचारला गेला असता का तुम्ही हे कसं केलं, तर डायरेक्ट मारहाण, मी गावाचा बॉस आहे आणि मी काही करू शकतो करत शेतकऱ्याच्या गाडीला लाथा मारणे, त्याला गाडीवर पडल्यानंतर लाथा भुक्क्या मारून गोट्याने मारहाण करणे, हे फार म्हणजे आमच्या राजुरा गावात पतिराज ज्याला म्हणतात तो प्रकार हा गावात अक्षरशः प्रत्येक गोष्टीत चालू असून हा उद्रेक होत आहे. तरी शासनाने ती तत्काळ दखल घेऊन सामाजिक वनीकरण तसेच ग्रामपंचायतीवर कारवाई करण्यात यावी.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.